नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या व्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत मित्रांनो सह्याद्रीनगरच्या कुशीत. एकदम सुंदर, शांत आणि थंड हवेचं ठिकाण सह्याद्री नगर जावली तालुक्यात सातारमधलं एक लपलेलं रत्न आहे. इथलं वातावरण इतकं थंड आणि प्रसन्न आहे की तुम्ही एकदा आलात ना मग पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल. हे ठिकाण मित्रांनो bamnoli पासून अगदी जवळ आहे. जर तुम्ही bamnoli ला येत असाल तर सह्याद्रीनगरला पण भेट द्या. काही मिनिटाच्या अंतरावर आहे हे आणि सगळा थकवा पार उतरून जातो. मित्रांनो, मी इथं खूप वेळा येतो आणि खरंच खूप सुंदर प्लेस आहे. इथलं निसर्ग असेल, हवामान असेल आणि ती शांतता एकदम मेडिटेशनसारखं वाटतं. जर तुम्हाला फोटोशूट करायचे असेल किंवा रील्स बनवायचे असेल किंवा शांतपणे निसर्गात वेळ घालवायचा असेल तर मित्रांनो सह्याद्रीनगर खूप मस्त ठिकाण आहे. नक्की व्हिजिट करत जावा अशा ठिकाणाला. मित्रांनो, बाईक रायडिंगसाठी सुद्धा खूप मस्त रोड आहेत. तुम्ही बघू शकत असाल एवढं सुंदर निसर्ग आणि बाईकवर तर खूप मजा येते. मित्रांनो, या गावाचं नाव कोरगड आहे. इथं बारा महिने शेती केली जाते. तुम्ही बघत असाल हे डोंगरात लपलेलं एक गाव आहे आणि खूप इथं मित्रांनो धुकं वगैरे थंडी भरपूर असते. तुम्हाला सह्याद्रीनगरला जाताना हे ठिकाण नक्की घावेल. मित्रांनो, सह्याद्रीनगर हे गावचं नाव आहे. आता आपण बऱ्यापैकी सह्याद्रीनगरच्या जवळच होतो. सह्याद्रीनगरला भरपूर पवनचक्क्या आहेत मित्रांनो. इथं भरपूर प्रमाणात वीज निर्मिती केली जाते आणि हे उंच ठिकाण असल्यामुळे इथं भरपूर साऱ्या पवनचक्क्या बनवलेल्या आहेत. आणि जिथं आपल्याला यायचं होतं तो स्पॉट आपण आता दाखवणार आहोत. मित्रांनो, आता आपण आलो होतो सह्याद्रीनगरच्या बेस्ट स्पॉटला. इथून मित्रांनो लांब लांबपर्यंत नजर जाते. इथून आपल्याला कोयना नदी भरपूर प्रमाणात दिसते आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपलंही गावं किंवा आपला आमचा जो भाग आहे भरपूर मोठा तो पण दिसतो इथून. भरपूर लांबून गावं वगैरे दिसतात आणि वातावरण पण एवढं थंड असतं इथं भरपूर आणि खूप उंच ठिकाण आहे. तुम्ही बघत असाल खूप लांब लांबपर्यंत नजर जाते. भरपूर लांबपर्यंत सह्याद्रीच्या रांगा दिसतात इथून, म्हणून ह्या गावाचं नाव सह्याद्रीनगर असं पडलं. मित्रांनो, गाव आपण सह्याद्रीनगर दाखवलं नाही, पण फक्त हा प्लेस लक्षात ठेवा. ह्या प्लेसला पण व्हिजिट करू शकता.
मित्रांनो, इथून आम्ही रिटर्नसाठी निघालो. सह्याद्री नगर तसं आपल्या bamnoli गावापासून सात ते आठ किलोमीटरवर आहे. नुसतं जायला सात आठ किलोमीटर लागतात. रिटर्नचा प्रवास तेवढाच असणार आहे. किंवा इथून पुढचा रोड हा महाबळेश्वरसाठी आहे. जर तुम्ही कधी आला इथं बामणीला प्लेसला व्हिजिट केलं तर तुम्ही या पुढच्या मार्गाने तुम्ही महाबळेश्वरला व्हिजिट करू शकता. इथून सरळ मार्ग आहे हा. मित्रांनो, तुम्ही बामणीला येऊन जर महाबळेश्वरला जाणार असाल तर तुमच्यासाठी हा एक रूट सजेस्ट करेल मी. भरपूर मस्त रूट आहे. सुंदर निसर्गाचे न नजारे भेटतील तुम्हाला बघायला. पवनचक्की असेल किंवा वेगवेगळे असे सीन मस्त भेटतील. इथून महाबळेश्वर फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला धुक्यातील सह्याद्रीनगर कसं वाटलं तुम्ही कमेंट करू शकता, शेअर करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.